नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद बाजार बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली एकोणीसशे एक्केचाळीस क्विंटल ज्याची दरे तेरा हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर बारा हजार आठशेच्या पन्नास रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती बसमत या ठिकाणी अवकाळलेली चारशे साठ क्विंटल जात आहे लोकल फु हळ ळकून दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती नांदेड या ठिकाणी अवकालेली चारशे बेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे चौदा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती वाशी मानसिंग या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल जाशी दर आहे तेरा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हळद हळकून बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जाताई राजापुरी हळद जास्तीत दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल